उन्हाळा हा एक ऋतू आहे. उन्हाळ्यामध्ये हवामान उष्ण व कोरडं असतं. फेब्रुवारी महिन्यापासून तर मे एंडिंगपर्यंत हा उन्हाळ्याचा ऋतू जोरात असतो. तर उन्हाळ्यामुळे बऱ्याच समस्या निर्माण होतात. उन्हाळ्याचं उष्ण तापमान, पाणी, उन्हाळ्यामध्ये आहार विहार, वातावरण असे बरेच गोष्टी अडचणीच्या असतात आणि हा उन्हाळा आपल्याला सुखरूपी करावा लागतो. कोणी समस्या म्हणून बघतं तर कोणी हा ऋतू आनंद म्हणून बघतो. सुट्ट्यांचा महिना असतो, सुट्ट्या खूप असतात या ऋतूमध्ये. तर आधी हिवाळा संपला का उन्हाळा, उन्हाळ्यानंतर पावसाळा. तर हा उन्हाळ्याचा महिना आहे. तर उन्हाळ्या महिन्यामध्ये आपण काय काळजी घ्यावी ते बघणार आहोत. नमस्कार, स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवर Health talks and tips. आजचा आपला विषय आहे आला उन्हाला आरोग्य सांभाळा. उन्हाळ्यामध्ये आपल्या शरीराची, सर्वसाधारण व्यक्तींची, परिवारातल्या व्यक्तींची काय काळजी, कशी काळजी घ्यावी ते आपण बघणार आहोत या व्हिडिओच्या माध्यमातून. तर कृपया करून स्किप करू नका, पूर्ण व्हिडिओ बघा. उन्हाळ्यामध्ये काय काळजी घ्यायची त्याबद्दल आपण आज बोलणार आहोत. तर उन्हाळ्यामध्ये सर्वात प्रथम पाणी. पाणी शरीराचं तापमान हे मेंटेन करतं. त्यामुळे उन्हाळ्यात कामाचं जे स्वरूप असेल त्या कामास्वरूपनुसार, दिवसचं तापमानानुसार शरीरामध्ये पाणीचं प्रमाण हे भरपूर ठेवा. तर कधी कधी बाहेरून आले लगेच पाणी पिऊ नका, खाली बसा, 5 मिनटं 10 मिनटं बसा, मग पाणी प्या. सगळं पाणी मध्ये मध्ये ताक, सरबत, रसना, पन्हा असं तुम्ही काही घरगुती सॉफ्ट ड्रिंक्स तुम्ही घेऊ शकतात. ताक वगैरे, निंबू सरबत, जे काही हानिकारक नाही शरीराला. तर उन्हाळ्यामध्ये जे काही समस्या आहे, जे काही आजार आहेत, उदाहरणार्थ कावीळ, उन्हाळ्यामुळे बाहेरचं पाणी पिल्यामुळे कावीळ होते, उष्माघात, सनस्ट्रोक म्हणतो आपण, डायरिया, टायफॉइड, ताप, उन्हाचा ताप, ऊन लागणं असं म्हणतो. अशा आजारापासून आपल्याला थोडंसं सावध राहायचं आहे आणि हे आजार होऊ नये म्हणून आपल्याला काळजी घ्यायची. तर काय काळजी घेऊ आपण ते बघणार आहोत. तर याच्यामध्ये शक्यतो दुपारच्या वेळी घराच्या बाहेर निघणं टाळा. 1 ते 3, 3:30 वाजेपर्यंत हा जो 3 तासाचा वेळ आहे, ह्या वेळेमध्ये शक्यतो घराबाहेर निघणं टाळा. खूप अर्जंट असेल, कामाचं स्वरूप दुपारचं असेल तर डोक्यावरती रुमाल, टोपी, छत्री, स्कार्फ, जेणेकरून ऊन लागणार नाही, डायरेक्ट सन कॉन्टॅक्ट होणार नाही, सूर्याचं डायरेक्ट उन्हाचा प्रभाव कमी होईल म्हणून टोपीचा वापर करा, रुमालाचा वापर करा, छत्रीचा वापर करा, आवर्जून वापर करा. याच्यामुळे शक्यतो दुपारी टू व्हीलरवरती जाण्याचं टाळावं, पब्लिक ट्रान्सपोर्टचा वापर करावं. सरस बघतोय आपण हल्ली टू व्हीलरचा वापर होतो आहे, त्याच्यावरती फॅमिली प्रवास करतायत, आया बहिणी असतील, लहान लहान बाळ असतात, ते प्रवास करतायत, त्यांना झळ बसते आणि ते आजारी पडतात. त्याऐवजी पब्लिक ट्रान्सपोर्ट, ST buses वगैरे, रिक्षा वगैरे असा वापर तुम्ही केला गेला पाहिजे. नंतर आता खूप महत्त्वाचं असेल तर शक्यतो टाईम टेबल ठरवून घ्या, जाण्याचा, प्रवासाचा, येण्याचा, कामाचा हा टाईम टेबल ठरवून घ्या. स्मार्ट पद्धतीने आपण काम करूया किंवा उन्हाळ्याचा दिवस ज्या सुट्ट्या असतील किंवा उन्हाळा असेल ते स्मार्ट पद्धतीने आपण निभावून घेऊया. नंतर हे बाहेर निघताना जे आपण वस्त्र प्रदान करतो त्याच्यामध्ये शक्यतो light फिकट कलर रंगाचे कपडे घाला, जास्त घट्ट डार्क कपडे घालू नका, सैल कपडे घाला, जास्त टाईट कपडे घालू नका, जेणेकरून शरीरावरती त्याचा परिणाम होणार नाही. मग ते उन्हाळ्यात लहान मुलांकडे विशेष लक्ष असू द्या. आता आपण हल्ली सोशल मीडियाच्या याच्यामध्ये मोबाईलमध्ये सुट्ट्या म्हटलं की टेलिव्हिजन्स, नातेवाईक, नातेगोते, सार मसाला, बऱ्याच गोष्टीमध्ये आपण बिझी असतो. आपण लहान मुलांकडे दुर्लक्ष करतो. लहान मुलांकडे आपण लक्ष दिलं गेलं पाहिजे की त्यांची डिमांड पाण्याची, त्यांच्या पाण्याचं प्रमाण, त्यांचा आहार विहार हे नीट आपण काळजी घेतली पाहिजे. लहान मुलांमध्ये पाण्याचं प्रमाण हे मेंटेन ठेवलं गेलं पाहिजे. बऱ्याच जणांना समजत नाही, लहान मुलांना बोलता येत नाही, त्यांना सांगता येत नाही, पण आपण हे मॉनिटरिंग केलं गेलं पाहिजे. नंतर आहे की वयोवृद्ध गरोदर मातांनी पण उन्हाळ्यामध्ये विशेष काळजी घेतली गेली पाहिजे. उन्हाळ्याचं त्यांनी शक्यतो दुपारच्या वेळी बाहेर निघू नये, पाणीचं प्रमाण शरीरात भरपूर ठेवावं, त्यांनी सैल कपडे घालावं आणि विनाकारण गरज नसताना दुपारच्या वेळी बाहेर निघण्यापेक्षा आराम केलेला कधी योग्य. शेतकऱ्यांना, कष्टकऱ्यांना माझी विनंती आहे, दुपारचा वेळ असेल तर घरी आराम करा आणि त्याच्याऐवजी पहाटे सकाळी आणि 4 नंतर तुम्ही काम तुमचं करू शकतात. तुमचं वेळेनुसार तुम्ही कामाचं स्वरूप बदलू शकतात, जेणेकरून उन्हापासून तुमचं संरक्षण होईल. आणि याच्यामध्ये परत असं आहे की उन्हाळ्यामध्ये आपण एक असं हे करू शकतो की अतिरिक्त आहार आणि उपाशी राहणं हे टाळावं. उन्हामध्ये खूपही जेवण जास्त करू नये आणि उपाशीही राहू नये, मध्यम जेवण करावं, जे आपल्याला नेहमीचा सवय आहे तेवढंच जेवावं आणि तेवढंच आपण काळजी घ्यावी. आता याच्यामध्ये असं आहे की उन्हाळा म्हटलं की शरीरामध्ये पाणीचं प्रमाण आहे हे आपण मेंटेन ठेवलं पाहिजे, हे आम्ही 2 मिनटापूर्वी बोललो. आणि बाहेर कुठे गेले एकदम चिल्ड थंड गार पाणी पिऊ नये, साधारणतः खूप थंडही पिऊ नये, जसं पाणी नॉर्मल असेल थोडं सहन होईल ह्या हिशोबाने पाणी प्या. शक्यतो आपण घरातलंच माठ असतो, बऱ्याच ठिकाणी काही रांजण म्हणतात, माठ असेल ते पाणी घ्या. रूम टेम्परेचरचं पाणी प्या. मी म्हणत नाही गरम पाणी प्या असं, पण खूप चिल किंवा बर्फाच्या वस्तू असं काही खाऊ नका. आणि याच्यापासून आपला घसा वगैरे काही दुखणार नाही, इन्फेक्शन होणार नाही, आपण आजारी पडणार नाही, ही काळजी घ्या. सगळ्यांना, विशेष करून लहान मुलांना ही जास्त काळजी घ्या. त्यांना माहिती नसते, त्यांचं प्रबोधन करा, त्यांना चांगले वाईट गोष्टी समजून सांगा व सगळ्यांनी ह्या प्रकारे हा मेसेज, हा व्हिडिओ आपल्या आप्तेष्टांना पोचवा, आपल्या घरात सगळ्यांना समजून सांगा. तोपर्यंत हा उन्हाळा आनंदीने, उत्साहाने, मजा करून, सुट्ट्या आहेत म्हणून उत्साहाने घालवा आणि आपल्या उन्हाळ्यामध्ये सावलीसारखं कसं वावरता येईल, सावलीमध्ये कसं राहता येईल हा बघा आणि आरोग्याच्या सावलीत राहा आणि तब्येताची सगळ्यांनी काळजी घ्या. तोपर्यंत भेटू पुन्हा. नमस्कार, धन्यवाद.